माजी आमदार सुरेश लाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहातून भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केले होते. सुरेश लाड यांचे दावे उजवे समजले जाणारे कर्जत तालुक्यातील बहुतांश कार्यकर्ते लाड यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपमध्ये गेले नव्हते. मात्र काही मोजके शिलेदार सुरेश लाड यांची पाठराखण करत होते. त्यात लाड यांचा भाजप प्रवेश नागपूरमध्ये मोजल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत होत असताना सुरेश लाड यांच्या पाठीशी सावलीसारखे उभे राहणारे कार्यकर्त्यात रामराम होते होते. मागील 2-3 वर्ष लाड यांची साथ जे राम राणे देत होते ते राम राणे यांनी अखेर आपल्या जुन्या पक्षात परतण्याचा निर्णय घेतलाय. कशेळे येथील राम राणे यांनी आपले बंधू उद्योजक हरिश्चंद्र राणे आणि सुपुत्र ऋषिकेश राणे यांच्यासह आपल्या सहकारी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत या राम राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राम राणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेश माजी आमदार आणि भाजप राज्य सदस्य सुरेश लाड यांच्यासाठी मोठा राजकीय धक्का समजला जातोय. सुरेश लाड यांची आमदारकी 2019 मध्ये गेल्यानंतर कायम सुरेश लाड यांची सावली समजले जाणारे राम राणे यांनी लाड यांची साथ सोडली आहे. यामागील कारणे अनेक असतील, पण लाड यांचे जवळचे कार्यकर्ते साथ सोडत असल्याने सुरेश लाड यांचा जनाधार कमी होत असल्याचं चित्र आहे. मात्र आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राम राणे यांची ताकद कशेळे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अधिक मजबूत करणारी आहे. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांना कशेळेमध्ये साथ देणारे भास्कर देसले यांचे राजकीय महत्त्व कमी करणारे पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी घडवून आणलं असल्याचं समोर आलंय. भास्कर देसले आणि राम राणे हे नात्याने भाऊ आहेत, मात्र ते आता राजकीय विरोधक बनले असल्याने कर्जतचं राजकारण वेगळ्या दिशेनं जातंय हे राजकीय समीक्षक बोलू लागले. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.